नमस्कार. क्रांती बायोटेक चिमूर तंत्रज्ञानामध्ये संपूर्ण शेतकरी मायबापांचं सहर्ष स्वागत. मी समीर कारेकर आपल्या पुढे घेऊन आलोत व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीमध्ये मी लागवड केलेले मियाझाकी आंबा. मियाझाकी आंबा हा जगातला सगळ्यात महागडा आंबा. याचं ओरिजिन ही जपान. पण आपणास सांगू इच्छितो आहेत की मी ज्या एरियात राहतो, ज्या क्षेत्रात राहतो, तो म्हणजे पूर्व विदर्भ. आपल्या पुढे मी आज मोठ्या उत्सुकतेने दाखवू इच्छितो, मी हाती घेतलेलं कार्य हे चुकलं नाहीत. मी जे हाती घेतलेलं कार्य होतं की विदर्भातल्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दाखवू इच्छितोय किंवा भारतीय शेतकऱ्यांना दाखवू इच्छितोय की माझ्या पूर्व विदर्भातसुद्धा मियाझाकी आंब्याला बहार येऊ शकतोय. मी जेव्हा प्रत्येक गावामध्ये मीटिंग्स घेतोय त्यावेळेस लोक मला विचारतात, प्रश्न करतात, का रे बाबा, तुम्ही सांगता हे बरोबर आहेत, आपल्या एरियात, आपल्या भागामध्ये या आंब्याला बहार येईल का, याला फळ लागेल का? मला सगळ्यात मोठी उत्सुकता आज निर्माण झाली आहे की माझ्या प्रत्येक न प्रत्येक झाडाला बहार येतो आहेत. मी कुठेतरी मला शिकायला मिळालेत आणि फार मोठ्या उत्सुकतेने मी तुम्हाला सांगू इच्छितोय, या पूर्व विदर्भात सुद्धा मियाझाकी आंबा पिकू शकतोय, हे आज मी 100% दाव्याने बोलतोय. क्रांती बायोटेकचे मुख्य व्यवस्थापक म्हणून मी कार्य करतोय. माझं ध्येय धोरण आहे शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त व्हावं. हा जगातला सगळ्यात महागडा आंबा, जगातला सगळ्यात महागडा आंबा मियाझाकी, याला फुटलेला बहार हा माझ्यासाठी फार मोठं उत्सुकता. मी जगाला आज दाखवू शकतोय, मी घेतलेला निर्णय चुकीचा नाहीत, मी केलेलं कार्य, घेतलेलं धाडस चुकीचं नाहीत. मी या क्षेत्रामध्ये एवढा मोठा मियाझाकीचा प्लांटेशन करतोय. प्रत्येक शेतकऱ्याला दाखवू इच्छितोय की शेतकरी स्वयंपूर्ण कसा होईल. भारतीय बाजारपेठेत एवढ्या लवकर जर मियाझाकी आंबा येत असेल, याला 14 डिसेंबर 2024ला फुलोरा येत असेल, तर तुम्हाला सांगू इच्छितो की जगापेक्षा भारत हा बाजारपेठेमध्ये मियाझाकी आंबा लवकरात लवकर उतरवेल आणि सुरुवातीला त्याला मोठ्या प्रमाणात बाजारभाव भेटेल. सांगायचं तात्पर्य, मियाझाकी आंबा हा ऑगस्ट महिन्यामध्ये मार्केटला येतोय आणि आज तर 14 डिसेंबर आहेत. कोणत्याही आंब्याला बहार आल्यानंतर 4.5 ते 5 महिन्यामध्ये तो परिपक्व होऊन पिकायला सुरुवात होतोय. अजून ऑगस्ट महिन्याला कमीत कमी 8.5 महिने बाकी आहेत. म्हणजेच सांगायचं तात्पर्य मी आपणास सांगू इच्छितोय, फुलोऱ्यापासून तर आंबा पिकेपर्यंत 125 ते 145 दिवस लागतात आणि त्या अगोदर हा आंबा जेव्हा विदेशी बाजारपेठेत पोहोचेल तर त्यावेळेस साऱ्या जगाला लागलेली उत्सुकता, मी घेतलेलं कार्य फलित होण्यास सुरुवात झालेली आहे. क्रांती बायोटेक स्वतः याचे संशोधन करून शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान उपलब्ध करून देण्यास समर्थ आहेत. सांगायचं झालंय, आज अतिशय आनंदाचा दिवस. या अगोदर सतत 12 ते 15 दिवस आमच्या या एरियामध्ये ढगाळ वातावरण होतं आणि या बाराला एक डुसाही कोणताही फरक झालेला नाहीत. मला आनंद होतोय, मला काहीतरी नवीन शिकायला मिळालं आणि त्या आनंदाला घेऊनच आज मी सांगू इच्छितोय, माझ्या विदर्भात सुद्धा प्रत्येक मातीत मियाझाकी आंबा पिकू शकतोय. आणि ही गोष्ट आपणास दाखवण्याच्या मागचं कारण, मी एक झाडाला नव्हे, मी दाखवतोय बघा, या पण फांदीला आलेले आहेत, प्रत्येक झाडाच्या फांदीला बहार येतोय. आणि सांगायचं तात्पर्य, मी आज 100% सांगू इच्छितोय माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्यांना, तुमचं अर्थकारण जर दुरुस्त करायचं असेल, तुम्हाला स्वयंपूर्ण जर बनायचं असेल तर जगाच्या दिशेने चाला, व्यावसायिक शेतीला आत्मसात करा आणि दाखवून द्या जगाला की भारत सोने की चिडिया आहे. हे पारंपरिक जे पिकं घेता, कापूस, सोयाबीन, चणा, गहू, याला दूर सारा. आणि जोपर्यंत तुम्ही क्रांती बायोटेक तंत्रज्ञान स्वीकारणार नाही, व्यावसायिक शेतीला आत्मसात करणार नाहीत, तोपर्यंत आज जगाला भारत पोसू शकेल एवढी कॅपॅसिटी तयार होणार नाहीत. स्वयंपूर्ण होण्यासाठी मी सांगतो आहेत की आपल्या मातीत सुद्धा मियाझाकी आंबा पिकू शकतोय आणि हा आंबा मार्च एप्रिल महिन्या परिपक्व होण्यास सुरुवात होईल आणि जपानमध्ये ऑगस्ट महिन्यात मिळणारा हा जो आंबा आहे, मी मार्च नंतर एप्रिल मे महिन्यात हा बाजारपेठेत आणेल. त्यावेळेस याला किती भाव मिळू शकतोय हे आपण लक्षात आणा. हेच तंत्रज्ञान आहे क्रांती बायोटेक शेतकऱ्याला स्वयंपूर्ण करण्याचं. हेच तंत्रज्ञान आहे शेतकरी सुखी होण्याचं, त्याचं अर्थकारण दुरुस्त होण्याचं. आपणापुढे हा व्हिडिओ घेण्यात मला आनंद होतोय की प्रत्येक घराघरात हा व्हिडिओ जावात, शेतकरी स्वतः हक्काने हा व्हिडिओ पाहावा आणि याची लागवड मोठ्या प्रमाणात व्हावी आणि शेतकरी आर्थिकदृष्ट्या आणि स्वयंपूर्ण होण्यासाठी क्रांती बायोटेक तंत्रज्ञान वापरावं आणि जगापुढे दाखवून द्यावं की भारतातलं कोणतंही राज्य असो, कोणतंही गाव असो, त्या गावामध्ये मियाझाकी आंबा पिकू शकतो. धन्यवाद माझ्या शेतकरी मायबापांनो, तुमच्या आशीर्वादामुळे मी आज हे सिद्ध करू शकलो. आपल्या सगळ्यांच्या आशा अपेक्षा आहेत शेतकरी हा व्यावसायिक दृष्टिकोनातून शेतीकडे वळावा. धन्यवाद.